Nandurbar लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित या 22 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर हिना गावित यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी शक्ती प्रदर्शन करत शहरातून भव्य रॅली काढण्यात येणार आहे. रॅली समाप्तीनंतर डॉक्टर हिना गावित या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी भाजपासहित महायुतीतील शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, आरपीआय आठवले गट यासह महायुतीतील घटक पक्षातील सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे, अशी माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
महायुतीच्या उमेदवार म्हणून डॉक्टर हिनाताई गावित या Nandurbar लोकसभा क्षेत्राच्या उमेदवारी अर्ज 22 एप्रिल 2024 रोजी भरणार आहेत. या अर्ज भरण्याच्या वेळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आमच्या भाजपाचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब हे अर्ज भरण्यासाठी Nandurbar येथे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत रॅलीने आम्ही अर्ज भरणार आहोत. या अर्ज भरण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासाठी जेही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी 22 तारखेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचं फॉर्म भरणार आहेत. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.